म्हणजे अमुक अमुक नळग्याचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुक मनोर खरो करायचा रोड उकरून काढा आमचा काय संबंध नाही ते कोणी माझ्या नातेवाईक नाही गुत्तेदार होतेदारास काम करा नीट काम करा नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्या दीड टॅकिंग तुझं बिल काढणार नाही लोक विशेष करून तरुण पोरं कुचरवाट्यावर बसतात आता वाटूरला किती कुचरवाट्या आहेत काही काही नाही मला माहीत नाही पण कुचरवाज्यावर वाजता तुम्ही व्हॉट्सअपला टाकता काय येतं व्हॉट्सअपला काय ये लकडे आहे व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे इंटरनेट आहे इंस्टाग्राम आहे एवढा धुमाखड आहे तुम्ही इतकंही काही टाकलं तुम्ही सगळ्या टीव्हीवर येतात चांगली बाकी येत नाही आता मी एवढी बडबड केली दीड तास हे काही नाही येणार मग मग कुचरवाज्यावरच्या माणसाला जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडे टाकलं नागमोडी की लगेच पेपरला येतं लगेच टी व्हीला येतं मी सांगितलं की कुत्रा माणसाला जाऊन त्याची बातमी होत नाही पण ज्याने व्हिडिओ पाठवला त्याचं नाव माहीत नाही ती बातमी खरी एका खोटी पण इथं नाही कुचर वाट्यावर ती काय की आमच्या गावातले नऊ दहा जण आहेत ना आमदाराच्या दामणीला बांधलेले आमदाराच्या दावणीला बांधलेले तुमच्या गावात वॉटर पाणी आणलं तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली तुमच्या गावात सिमेंट रोड आणला तुमच्या गावात चार पाच सभामंडप आणले तुमच्या गावात लाडक्या बहिणीचे पगार चालू केल्या तुमच्या गावात संजय निराधारच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावात श्रावण बाळ योजनेच्या पगार चालू केल्या तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक का आहेत हे पटक्यावर मामा जाता येतं कलेक्टरला पेन्शन होतं तहसीलदारला पेन्शन होतं आमदाराला पेन्शन होतं कलेक्टरला पेन्शन होतं मंत्र्याला पेन्शन होतं मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं सगळ्याला पेन्शन होत शेतकऱ्यांना आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगार चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असेल तर करू शकता पण कुचरवाट्यावर जर काय टाकतो की हे नऊ दहा लोक भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहतात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अन्नभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अंध भक्त आहेत कोण गे कुचार वाट्यावरचे का बातमी होती पाहिजे काय ते मोदीजींनी काय दिलं देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय दिलं अरे तुझ्या गावात जे आलं ना ते बबनराव मलिकांनाच दिलं पंचवीस वर्षा दुसऱ्याने काय धक्ती दिली नाही कोणत्या पक्षाला असू द्या आणि कोणत्या पक्षाच्या नेत्याला माझं आव्हान आहे गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाकडे ना तुमच्या आणि कार्याची डबी आणून दाखवा नाही तर छेडूक आमची झेंडू आमची भातमी आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून टाकला पक्ष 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 काय आहे जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष काय जटाऊ पक्ष येतो आपल्या तालुक्यात जटालू पक्ष आहेत काय पक्ष आहे काय आणलं काय दिलं काय करणार त्याला विचारा या मारुतीच्या परावर हो, आणि सांगा की आम्ही हे आणतो गावाला आम्ही ते आणतो ते करत ते म्हणजे अमुक अमुक नळग्याचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुक मनोर खरं करायचा रोड उकरून काढा आमचा काय संबंध नाही ते कोणी माझ्या नातेवाईक नाही गुत्तेदार गुतेदारास काम करा नीट काम करा नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला आधी टाकील तुझं बिल काढणार नाही लावून मी त्या चौकशी नळग्याच्या कामाची आहे काय काही एवढे कटआउट म्हटू हे पोरांना सांभाळा एवढ्या मोठ्या गाळ्या पाळ्या मोठ आल्या पन्नास पन्नास लाखाच्या डोळ्यात सलगत लोकांच्या लोकांना फुटत नाही त्या आल्या म्हणून आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की वाट्यावरची चर्चा जी असती ना तर ही चर्चा ऐकूच ना ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका आता ते वाट्यावर असलेले जे पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला त्याच्या बापाचं पेन्शन बनरावनीकडनं केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळं आहे अरे आमचंच घेतो ना आमच्याच अँडावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहा आणि म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याची काय घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसा पहा बरं तुमच्या आमदाराच्या काळात असं ते होते है?